नमस्कार.
नमस्कार, मी राहुल रावसाहेब कोरे, सावळज.
अच्छा.
माझ्या बागेचा शेंडा वाढत नव्हता.
हां.
मी बॉप आणि स्टिकॉन सोडल्यामुळं तेरा दिवसात माझ्या मुळ्या चालू झालेल्या आहेत, चांगल्या चांगल्या चालू झालेल्या आहेत.
हां. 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 बागेच्या मुळे चालू झाल्या. अच्छा.
आणि मी बाग काढून टाकायच्या मनस्थितीत होतो, काढणार होतो,
म्हणजे तुम्ही बाग काढणार होते? अरे बापरे, म्हणजे इतके आपण वैतागलो होतो शेतीला.
हां, काढून टाकायच्या मनस्थितीत होतो.
ठीक आहे. का बरं बाग काढून टाकायचा विचार का मनात आला?
मुळीच चालत नव्हती.
हां.
याचा पी एच आमच्या पाण्याचा अकरा असल्यामुळं, मग पाण्याचा पी एच चेक केल्यावर आता ही बॉ ही सोडल्यामुळं, बॉस आणि स्टिकॉन सोडल्यामुळं तेरा दिवसात मुळ्या चालू झालेल्या आहेत चांगल्या चांगल्या मुळ्या चालू.
बरं. बॉस सोडलं. हां. स्टिकॉन. आणि चांगल्या. आणि शेंडा पण आता पाहतोय आपण.
शे शेंडा बी लागलाय चांगला चालायला.
बरं, आता त्याच्यामध्ये तुम्ही आता बाग फ्लॉवरिंगमध्ये आहे काय कुठं बघा थोडंसं गळ वगैरे काय होते का?
होय,
एक मिनटं.
गळ नाही होत,
गळ वगैरे काय होत नाही. मी आता झाडतोय घडी हो, तर गळ वगैरे काय होत नाही, फक्त त्याचा फ्लोरा पडतोय.
नाही होत.
आणि संपूर्ण आता तुमची बाग फ्लॉवरिंगमध्ये आहे, वरती आबाळ पण आहे. पण मला एक सांगा, दावणी वगैरे काय कुठे दिसतो का?
धावणे अगोदर आलेला होता, ही वापरायला लागल्यापासून आपल्यात कुठं म्हणजे धावणे नवीन धावणीची लागण वगैरे काही नाही.
हां, दावणी वगैरे काही दिसत नाही, काय झालेलं नाही. ठीक आहे. बरं, आता तुम्ही मग आता मला सहज बोलले की मी बाग काढणार होतो, बरोबर?
हो,
जर बाग काढायची परिस्थिती येण्याचं कारण काय सांगा मला थोडंसं.
ही आमच्या पाण्याचा पी एच म्हणजे व्यवस्थित नसल्यामुळे आणि जमीन अशी म्हणावीशी साथ देत नव्हती.
हां, साथ देत नव्हते,
आणि आता आपण सोडल्यापासून माझी बाग तेरा दिवसात कव्हर झालेली आहे.
कारण शक्यतो एवढी थंडी असताना, एवढी भरपूर थंडी असताना ही अशी पांढरी मुळं मुळी पिकाची द्राक्ष बागे तर बघायला भेटतच नाही.
थंडी असताना.
अहो, एकाच्या द्राक्ष बागेमध्ये हात जात नाही भुंड्यामध्ये, पण तुमच्या भुंड्यात हात जातोय, मुळी सापडते, बरोबर?
होय होय,
बरं, आता तुम्ही मला अजून एक वाक्य बोलले की मी बाग आता लावायची डोक्यातनं काढलं तर का बरं?
काढली होती. हो हो, म्या म्हणजे पाण्याचा पी एच व्यवस्थित नसल्यामुळं आपली सगळ्यात मोठी समस्या पाण्याची आहे.
हां. हां.
आपण बाग लावायचं डोक्यातनं काढलं होतं, पण आता ही केरॉन टेक्नॉलॉजीचं मी वापरल्यामुळे माझ्या बागेच्या चांगल्या तेरा दिवसात मुळ्या झाल्यामुळे मी आणि बागाचा विचार कर केलेला आहे.
बरं. केलेलं आहे, म्हणजे मानसिक झाले बाबा आता अजून आपण बाग लावू शकतो, कारण एक भरभक्कम टेक्नॉलॉजी तुम्हाला आता सापडले.
हा की बाबा हा लावू शकतो. हा सापडली.
बरं, कशी सापडले तर सांगाल आम्हाला?
ही माय कुत्तरफाटीला सावळजमध्ये की नाही दोघंजण चर्चा करत उभा राहिले होते आणि सहज आमचं यांच्याकडे लक्ष गेल्यावर मग ह्यांना जरा विचारलं, बाबा असं असं आमची बाग थांबल्या.
हां.
मग ह्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी बागात आले. यांनी लगेच मग मला ते सोडायला सांगितलं, सोडलं मी. लगेच तेरा दिवसानं आज माझी मुळी
आणि अजून एक वाक्य तुम्ही बोलले लय गमतीशीर, काय बोलले?
कशा हा आमचं नशीबच चांगलं की बाबा हे मला गाठ पडले असं.
माझं नशीब असं काय बोलले ना, गाठ भेट झाली, तुमचं चांगलं व्हायचं होतं म्हणून तुमची भेट झाली.
हा गाठभेट झाली माझी. <laughs> हा हा
ठीक आहे, हे केरनचे सहकार्य भेटणं म्हणजे शेतकऱ्याचं भलं होणार असलं तरी भेटतातच.
भेटतो.
ओके, आणि आता तुम्हाला गॅरंटी आहे, नक्की गॅरंटी आहे ना?
हो हो, गॅरंटी आता. होय होय होय,
ओके, तर केरन टेक्नॉलॉजीबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
चांगले आणि सगळ्यांनी वापरावं आणि ह्यांचं रिझल्ट मला फार म्हणजे तेरा दिवसात रिझल्ट मला वाटत नव्हतं, मला अडीच वर्षात कधी आला नाही.
अच्छा, म्हणजे जो अडीच वर्षात रिझल्ट भेटला नाही तो तेरा दिवसात भेटतोय.
अडीच वर्ष मी क- मुळीसाठी शोधत होतो.
हां,
माझ्याकडे आता शिल्लक मी घा म्हणजे औषध ठेवलेले आहेत.
नाव घेऊ नका. हां हां हां,
हा, म्हणजे त्याचा काय मला रिझल्ट आलेला नाही, पण ह्याचा रिझल्ट मला तेरा दिवसात जाणवला आणि मी ह्याचा वापर कंटिन्यू करणार आहे.
जाणवलं करणार. ओके, तुम्ही तुमचे जे काय ह्या किरण टेक्नॉलॉजीबद्दल जे काही अनुभव आहेत ते तुम्ही इथं शेअर केले, त्याबद्दल मी आमच्या कंपनीकडून तसेच माझ्या संपूर्ण टीमकडून तुमचे आभार करतो. धन्यवाद. आणि अशीच उत्तरोत्तर तुमची चांगली प्रगती होत राहो ह्या सदिच्छा. धन्यवाद.